nandini आणि पार्थला बसला धक्का, vasu आत्याची झाली फजिती. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये नंदिनीने vasu आत्याने दिलेले चॅलेंज पूर्ण करण्याचं ठरवलं आहे. यातच तिने vasu आत्याविरुद्ध पुरावे देखील गोळा करायला सुरुवात केली आहे. तर लग्नाच्या अल्बममधून काही पुरावा मिळतो का नाही हे बघण्यासाठी नंदिनी आणि पार्थ प्रयत्न करत आहे. यातच आता तो पुरावा vasu आत्याच्या हाती लागला आहे आणि तो पुरावा तिने नष्ट करण्याचा देखील प्रयत्न केला आहे. पण नंदिनीने त्याच पुराव्यातून दीपकच्या साथीदाराला ओळखलं आहे. तर दुसरीकडे जीवा आणि काव्या देखील त्या माणसाला ओळखतात. तर जीवा आणि काव्या त्या व्यक्तीला कसे ओळखतात आणि दीपकचा साथीदार vasu आत्याविरुद्ध देईल का कबुली हे बघण्यासाठी lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा. मालिकेचा अपकमिंग ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.